नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणा बाजार समितीचे कांदा बाजार भाव, तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचे हे पुणे बाजार समितीचे पुणे मोशी आणि पुणे पिंपरी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, तर आवक आहे सातशे चौसष्ट क्विंटलची पुणे मोशीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर इथे पाचशे रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल सरासरी भाव, तर जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल पुणे मोशीमध्ये कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक आहे बहात्तर क्विंटलची. तर पुणे मांजरीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे सतराशे, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना बावीसशे रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा विकलाय. तर मित्रांनो, पुणे मांजरी बाजार समितीमध्ये कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे, आवक कमी असताना. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.